तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत शेतात. आपल्या आपली शेती इथे भात शेती ही बघा, ही भात शेती आहे पुरी. कसं भात डोलते बघा. आणि आता आपण शेताच्या बांधावरून चाललो आहोत. आपण शोधायला आलो आहोत काकडी आणि चिबूड. हा कडेनं नाचणं लावलाय, हा बघा शेताच्या बांधावर हा नाचणा आहे पुरा. हे शेत आता आम्ही करत नाही, शेत आमचे दोघांचं आहे, म्हणजे आपलं आणि काकांचं आहे, दोघांचं एकत्र जागा ही. ही कमीत कमी अडीच एकर शा जागा आहे आमची आणि दीड दीड एक एकर शेती आहे. शेती आम्ही करत नाही, आम्ही आणि काका पण करत नाहीत. आम्ही दोघांनी पण ही शेती दुसऱ्याला दिलेली आहे. हे इकडे अजून काहीच नाही, एवढं वाढलेलं पण नाही. हे तिकडे वाढलं आहे सगळे आहे याच्यात भात शेती. हे आम्ही दुसऱ्याला दिलेली आहे, तेच करतात पूर्ण शेती. त्यांनी इकडे वरती नाचणी लावलेली आहे. ही आहे नाचणी. काकडी शोधतोय पण भेटत नाही मला. पूर्वी आम्ही करायचो शेती, एक सहा वर्षापासून बंद केलेली शेतीला. आपल्याकडे तेवढी माणसं नाहीत, त्याच्यामुळे आम्ही नाही करत. ही काकडीची वेल आहे, एक काकडी भेटली असेल तरी भरपूर झाली असते आपल्याला. एक शेतातली काकडी शोधून खाणं वेगळंच सुख आहे. मी काठी घेऊन आलो आहे, जेणेकरून काठीच्या सहाय्याने आपल्याला थोडंफार ही मदत भेटते टेकायला पण आणि शोधायला पण. इथे एक वेल आहे, वेल मोठे आहेत पण काकडी नाही आहे. शोधतोय काकडी, काकडी काय भेटत नाही आपल्याला. हा वेल बा कुठे कुठे पसरत गेलाय, पण काय उपयोग नाही. पुढे जाऊन बघूया कसं काकड्या आत्ता आता धरतील या.
जसं चांगलं ऊन पडेल तसं धरल्या जातील काकड्या. आत्ता आता पाऊस कमी आला आहे. सगळी भात शेतीच असते इथं. कोकणात जास्त भात शेतीवर जोर दिला जातो. हा वेल भोपळ्याचा आहे, बघू शकता तुम्ही. हा भोपळ्याचा वेल आहे बघा. ह्याला भोपळा काय लागलेला नाही अजून, दिसत नाही. त्याला आत्ताच फुलं येतात ही बघा. आत्ता याला फुलं येत आहेत, म्हणजे आत्ता होतील हे भोपळे. हे आपण शेतात फिरतोय. इथे अजून शेती वाढली नाही तेवढी, अजून भरपूर दिवस लागतील. बाकी शेती बऱ्यापैकी होत आली, म्हणजे कमीत कमी पंधरा दिवसांना ती कापायला होईल. काही ठिकाणी पिवळं दिसते शेती झालेली. हे खाली तुम्हाला दाखवू शकतो, हे बघा, ही जी पिवळी झालेली आहे ही पंधरा दिवसांनी कापायला होईल. हे इथं आमचं घर आहे. घर आमचं साधं कौलारूच आहे, ते तुम्हाला दाखवूच जवळ जाऊन. आणि समोर हा गोठा आहे. कोकणात घर कौलारूच पाहिजे, मस्त वाटतं. रात्री झोपताना पण फॅनची गरज लागत नाही, एकदम शांत वातावरण. आणि थंडी लागत होती रात्री. रात्री आम्ही झोपलो होतो, लाईट नव्हता तरी पण थंड वातावरण होतं. नाहीतर शहरात आपल्याला काय नुसती गरमी होते. काकडीची वेल आहेत पण काकडी दिसत नाही. त्याच्या खाली जाऊया आपण, तिकडे जाऊन बघूया काकडी भेटते काय. हा नाचणी बांदर असल्यामुळे चालायला खूप त्रास होतो, पाय ठेवायला जागा मिळत नाही. आमचे गावातले एक मा माणूस आहेत, ते करतात, त्यांना सगळे दिले आहे. आम्ही पण नाही, काकांनी पण तेच करतात. आम्ही शेती करायचो तेव्हा मित्रांनो आम्हाला साधारण वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे ते चारशे किलो तांदूळ मिळायचा. आत्ता आम्हाला जे शेती करतात ते एक पन्नास ते साठ किलो तांदूळ देतात. हे त्यांचं ते सर्व करतात, फक्त आम्हाला तांदूळ देतो. आम्ही पण म्हटलं ठीक आहे, असंच शेती पडून राहण्यापेक्षा कोणतरी करतंय करू देत. आणि मुळात म्हणजे साफ राहतं, नाहीतर शेती नाही केली तर सगळं गवत पुरं वाढतं याच्यात. हा इथे खाली एक वेल आहे, तिथे पण काय दिसत नाही, खाली जाऊन काय मजा नाही.
शेती नाही केली तर सगळं गवत वाढतं. एक वर्ष आम्ही बघितले ठेवून, पण काय उपयोग नाही. सगळी गवत वाढतं आणि पुरं एकदम हे होतं. मग शेती केली की साफ राहतं एकदम चकाचक. हे असं आहे. तिकडने भाव आवाज येतोय म्हणतो इकडे काकडी आहे, त्याला माहिती नाही मी सकाळी तिथूनच फिरून आलो आहे ऑलरेडी, त्यामुळे काहीच नाही इकडे. हे बघा, हे तयार होत आले. एक दहा पंधरा दिवसांना कापायला होईल. शेतकऱ्याचा आनंद इथंच असतो. हे डौलदार शेत, फक्त एक दहा पंधरा दिवसांना पाऊस गेला पाहिजे, जेणेकरून त्यांना कापायला चांगलं होईल. एवढा आपण शेत फिरलो पण एकही काकडी नाही दिसली आपल्याला. बघू आपण पुढे जाऊन. तिथे भाऊ पण शोधतोय काकडी. भाऊ आपला एम पी एसची तयारी करतोय. तो मला तिकडनं हातवर करत इशारा सांगतोय की इथे काकडी आहे मोठी म्हणून. त्याच्या आधीच मी तिकडनं फिरून आलो आहे, कारण काल आल्या आल्या आधी तिथंच छापा टाकला होता मी. काकडी काही इथे नव्हती, मला माहिती होतं. इकडे काय दिसत नाही. हे आहे काय रे? मोठं आहे ना? हे काढून घे. हा मोठं आहे ना, ठीक आहे ठीक आहे, आलोच. काढून घे. आलो आलोच की. तर मला सांगतोय मोठं आहे म्हणून. ए आहे इथे बघ, ए इथे आहे बघ. आणू का पाहिजे तुला? मग हे बघा मित्रांनो, काकडी दिसली आपल्याला, बघू शकता तुम्ही. हे बघा, ही गावठी नाही, गावठी असेल तर मोठे होते, लांब लचक होते. ठीक आहे, आता भेटले आपण काढून घेऊन जाऊया. हे बघा आपल्या शेतातले, गावठी नसेल तर पण ठीक आहे, आपल्या शेतातले, हे महत्त्वाचं आहे. बघू आपण इथे एक आहे बघा, ये गाय इथे. हा भेटले ते काढले रे, मी भेटले ते काढले आहे. एक इथे एक आहे, इथे बारकी आहे बघा, एकदम बारकी आहे. चिबूड काय दिसत नाही मित्रांनो. हा आहे चिबडाचा वेल, पण चिबूड काय दिसत नाही. चला तर आपण काकडी घेऊन जाऊया.
एवढं ए हा बघा इथे मित्रांनो चिबूड होता पण तो कुजून गेलाय. हे बघा, हे चिबडाचं बियाणं आहे, हे कोणी लक्ष दिलं नसल्यामुळे तो कुजून गेला. पण बघूया दिसतोय का तेवढे, दिसत तर नाही आहे पण शोधतोय, नाहीच आहे, चिबूड नाही आहे. हे बघा असं पिवळट पडलेलं आहे, मस्त वाटतंय. हे जेव्हा सगळे पिवळे पडेल ना तेव्हा आणखीन जबरदस्त वाटतील. एवढं शेत आहे आपलं. हे तिथे वरती कलमाची बाग आहे. हे तर आपलं घर आहे आणि ते वरती जाऊया. हे तर आपलं घर आहे, कौलारच घर आहे, जुनं आहे घर आपलं. असंच घर कोकणातली घर अशीच असतात. हे आमचं घर आणि हा आमचा गोठा आहे. पहिले आमची गुरं होती, शेती बंद झाली तेव्हा. कुठे आहे रे? इथंच बोललास नाही म्हणून. मोठं आहे नक्की? कुठे आहे, कुठे दाखव, कुठे आहे? ए भाऊ, अरे शोधलं की सापडतं. अरे काल आले आलाच मी शोधून गेलो होतो भाऊ.
हे बघा साहेब, हे बघ दाखवतो.
हो आलो.
हे बघ.
हा रे, हां बरोबर आहे, ह्यानं चष्मा लावल्यामुळे ह्याला दिसलं क्लिअर. हां आहे बघा इथे आहे, चष्मा लावल्यामुळे दिसलं याला. हे आपलं घर आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.